Download the Zee five app now.
Zee Chitra Gaurav Puraskar दोन हजार चोवीस आज म्हणजे सोळा मार्च दोन हजार चोवीसला संध्याकाळी सात वाजता आपल्याला झी मराठीवर पाहता येणार आहे. या कार्यक्रमासाठी अनेक दिग्गज मंडळींनी हजेरी लावली, तर बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि सारा अली खान यांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. शिल्पा आणि साराच्या मराठीने तर सगळ्यांचंच मन जिंकलं. वाजले की बारावर शिल्पा थिरकली तर ऐका दाजीबावर सारा थिरकली. अभिनेता गश्मीर महाजनी आणि अभिनेत्री mrunmayee deshpande यांनी नृत्यातून रामायण सादर केलं. अभिनेता श्रेयस तळपदेसाठी भावूक कविता सुद्धा वाचून दाखवण्यात आली. या कवितेने सगळ्यांचेच डोळे पाणावले, तर भाऊ ओंकार आणि निलेशच्या कॉमेडीनी सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणलं. सिद्धार्थच्या डान्समधून महाराष्ट्र पोलिसांना सलाम, तर सायली आणि प्रार्थनाची मंगळागौर. अजित पवारांसोबत खुपते तिथे गुप्ते, तर कलाकारांचे भन्नाट डान्स. कोण पुरस्कारामध्ये बाजी मारणार तर कोण प्रेक्षकांची मनं जिंकणार, या सगळ्याच गोष्टींनी रंगणार झी चित्र गौरव पुरस्कार. सारा शिल्पाची खास हजेरी, तर रेड कार्पेटवर अवतरलं मराठमोळं तारांगण. सिद्धूनी मोठ्यांचा घेतलेला आशीर्वाद, तर श्रेयससाठी पाणावलेले सगळ्यांचे डोळे. भरत जाधव यांच्या डान्समधून झाली दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची आठवण. यासाठी पाहायला विसरू नका झी चित्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस आज म्हणजे सोळा मार्चला संध्याकाळी सात वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.
Download the Zee five app now.